सव्वीस जानेवारीला परत दोन मूवीज क्लॅशमध्ये रिलीज झालेल्या आहेत. एक म्हणजे की Saapla आणि दुसरं म्हणजे की navrdev bsc agri. या दोन्ही मूवीची कमाई जाणून घेऊयात. एक्झॅक्ट आकडे तर मला काही भेटले नाही, परंतु जे काही आकडे भेटलेले आहेत त्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईल. तर पहिले Saapla या मूवीविषयी जर पाहायला गेलं तर Saapla हा जो मूवी आहे याला रिव्ह्यूज जर पाहायला गेल गेलं तर डिसेंट रिव्ह्यूज भेटलेले आहे मी असं म्हणेल. खूप चांगले रिव्ह्यूज काही या मूवीला भेटलेले नाही. एक डिसेंट सस्पेन्स थ्रिलर एक मूवी आहे असं मी म्हणेल. सहसा मराठीमध्ये सस्पेन्स थ्रिलर तेव्हा मूवीज येत नाही, परंतु यावर्षी एखादी मूवी आली असंच मी म्हणेल. आता या मूवीचे बजेट जर सांगायला गेलं तर खूप साऱ्या साईट्सवरती तीन कोटी रुपये या मूवीजचे बजेट आहे. खरं तर जेवढ्या स्केलवरती ही मूवी तयार केलेली आहे त्यानुसार तरी तीन कोटी बजेट मला जास्तच वाटते. आता कमाई जर सांगायला गेलं तर या मूवीची कमाई खूप ठिकाणी मी चेक केली तर एक सात लाख रुपये हायेस्ट या मूवीची पहिल्या दिवसाची कमाई सांगत आहे. पहिल्या दिवशी या मूवीने सात लाख रुपये कमवलेले आहेत असं दाखवत आहे, तर काही ठिकाणी तर त्यापेक्षाही कमी पाच लाखांचीच कमाई केलेली आहे असं सांगत आहे. त्यामुळे मी पहिल्या दिवशी कमाई एक अप्रॉक्सिमेट सात लाख रुपये झालेली आहे असंच तुम्हाला म्हणेल. आता यानंतर दुसरा मूवी जर सांगायला गेलं तर navrdev bsc agri या मूवीला रिव्ह्यूज जे आहेत खूप चांगले भेटलेले आहे असं मी म्हणेल. चांगले भेटलेले आहेत देखील, कारण की प्रेक्षकांनी तर चित्रपटाला दाद दिलेलीच आहे. क्रिटिक्सही या मूवीला चांगलं म्हणत आहेत. आता मूवीचा विषय देखील तशाच प्रकारचा आहे, सर्वांना माहीत असा असलेला असा विषय आहे. चित्रपटाच्या नावामध्येच चित्रपटाचा विषय कळतो की काय असणार आहे व काय नाही. तर आता या मूवीजचे बजेट जर सांगायला गेलं तर अडीच कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे आणि एक मल्टी स्टारर मूवी म्हणू शकतो, कारण की एक खूप चांगली स्टारकास्ट या मूवीमध्ये दिसत आहे. खूप भारी भारी कलाकार या आपण चित्रपटामध्ये मूवीमध्ये जे आहेत ते पाहू शकतो. आता या मूवीची कमाई देखील खूप चांगली झाली असं मी म्हणणार नाही. खूपच लो रिस्पॉन्स दोन्ही मूवीजला भेटलेला आहे. navrdev bsc या ॲग्री याही चित्रपटाची कमाई पहिल्या दिवशीची जवळपास आठ ते दहा लाख रुपयांच्या घरात जाहीर केलेली आहे. हायेस्ट या मूवीने दहा लाख रुपये पहिल्या दिवशी कमवलेले आहेत. दोन्ही चित्रपट जे आहेत बॉक्स ऑफिसवरती डिझास्टर ठर ठरताना दिसत आहेत, कारण की अडीच आणि तीन कोटी बजेट आहे आणि सात आणि दहा लाख रुपये चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई होत आहे. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणती मूवी बघितलेली आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.